कर्मदंड मराठी वर्त लढा सत्याचा चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा जळकोट येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सत्कार सोहळा संपन्न कर्मदंड न्यूज रिपोर्टर विजय पिसे जवकोट तुळजापूर तालुक्यातील जवकोट येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा संभाजीनगर येथे शिक्षण सप्ताह समारोप प्रसंगी सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते कार्यक्रमाच्या सुरुवातीस मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पुष्कळ घालून पूजन करण्यात आले व कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली यावेळी सरपंच गजेंद्र कदम यांचा व तसेच केंद्राचे नूतन केंद्रप्रमुख महाबोले व प्रयाग मल्टी स्टेट संचालक सचिन कदम श्री कॉम्प्युटरचे संचालक लक्ष्मीकांत पाटील ब्रह्मानंद कदम आदी मान्यवरांचा शाल फेटा व पुष्पगुच्छ देऊन शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कुंभार व शाळेचे मुख्याध्यापक डी एस रेणुके यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला यावेळी मान्यवरांनी शाळेबद्दलचे आपले प्रेम आपल्या मनोगतात व्यक्त केले त्यानंतर दहावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा संभाजीनगर शाळेचे माजी गुणवंत विद्यार्थी व पालक यांचाही शाल फेटा पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांनी सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या शिक्षण समितीचे उपाध्यक्ष महेश भोसले सदस्य शेकिल मुलानी पत्रकार विजय पिसे शिवराज दरेकर विश्वनाथ दरेकर संजय अंगुले बाळासाहेब कांबळे नागराज पोतदार व तसेच सहशिक्षक यज्ञान इटकरी आर वाकळे एस व्ही भोसले आहेरकर श्रीमती एम एस रेणुके एम बी महामुनी तसेच विद्यार्थी व महिला पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता कर्मदंड मराठी वर्त लढा सत्याचा चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा